अंबरनाथच्या इतिहासात आणखी एक मानाचा तुरा. बिहार राज्य पटना येथे दिनांक तेवीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंत सुरू असलेल्या अकरावी pre teen sub junior junior Akhil Bharatiya राष्ट्रीय पेंचाक सिलाट क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये अंबरनाथच्या भोरे मार्शल आर्ट अँड स्पोर्ट्स असोसिएशनचे विद्यार्थी कुमार अथर्व रोहित धेंडे यांनी तेरा वर्षीय पुरुष या वयोगटात सोलो क्रिएटिव्ह या प्रकारात कांस्य पदक पटकावून अंबरनाथचे नव्हे तर महाराष्ट्र राज्याचे व ठाणे जिल्ह्याचे नाव उंचावले आहे. सदर स्पर्धा ही पटना येथील पाटलीपुत्र इंडोर स्टेडियम येथे संपन्न झाली असून या स्पर्धेसाठी अनेक राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंची निवड झाली होती. यामध्ये ठाणे ग्रामीण अंबरनाथसाठी कुमार अथर्व रोहित धेंडे यांची निवड झाली होती. अंबरनाथमधील राजकीय नेत्यांनी अथर्व याचे कौतुक तसेच अभिनंदन केले. सदर स्पर्धा ही राष्ट्रीय क्रीडा संघटना इंडियन पेंचाक सिलाट फेडरेशनद्वारे आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेस बिहार राज्याचे कला, सांस्कृतिक एवं क्रीडा युवा विभाग मंत्री माननीय श्री जितेंद्र कुमार राय व बिहार राज्य खेळ प्राधिकरणचे संचालक सहसचिव माननीय श्री पंकज कुमार राज आणि इंडियन पेंचाक सिलाट फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री किशोर येवले इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कुमार धेंडे हे ठाणे ग्रामीण क्षेत्रातून या स्पर्धेस विजेता व सहभाग नोंदविणारे पहिले खेळाडू आहेत. या अगोदर अंबरनाथला या स्पर्धेस एकही सहभागी व पदक नव्हते. कुमार धेंडे यांनी अंबरनाथचे क्रीडातज्ज्ञ श्री रोहित भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सराव केला. या प्रावीण्यामुळे कुमार अथर्व धेंडे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
मी हा मेडल पेंचाक सिलाट ह्या एक पेंचाक सिलाट म्हणजे एक इंडोनेशियन मार्शल आर्ट आहे. त्याच्यामध्ये इंडियन पेंचाक सिलाट फेडरेशनद्वारे आयोजित केलेली मान्यताप्राप्त अकरावी pre teen sub junior junior Akhil Bharatiya राष्ट्रीय पेंचाक सिलाट क्रीडा स्पर्धेमध्ये सोलो क्रिएटिव्ह ह्या प प्रकारामध्ये मला तेरा वर्षीय पुरुष या कॅटेगरीमध्ये सिल्वर ब्रॉन्झ मेडल मिळाले. Pre teen sub junior junior national pencak silat match होती, जी इंडियन पेंचाक सिलाट फेडरेशनद्वारे केली गेली. त्या अगोदर मी कोल्हापूर येथे झालेली कोल स्टेट मॅच मध्ये मला एक ब्रॉन्झ आणि सिल्वर मेडल होता. आता फ्युचरसाठी तर मी वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी क्वालिफाय झालो आहे आणि माझी हेच प्रयत्न असतील की मी एशियन गेम, कॉमनवेल्थ गेम आणि ऑलिम्पिकमध्ये इंडियाचे प्रतिनिधित्व करावे. माझे प्रशिक्षक रोहित गोरे सर व माझे पालक म्हणजे माझी आजी, काका काकी हे सर्व मला खूप सपोर्ट करतात आणि माझ्या अडचणींवर मला नेहमी हेल्प करतात. त्यामुळे मी त्यांना thank you बोलेन आणि नेहमीच ते मला सपोर्ट करतात.